भूक लागली आहे आणि वेळ पण नाही आहे आणि मुलांना स्कूलला टिफिनसाठी काहीतरी छान आणि भन्नाट पाहिजे, काहीतरी टेस्टी आणि स्ट्रीट स्टाईल पण पाहिजे, त्याला टेस्ट पण खूप छान पाहिजे. या सगळ्यांचं एकच उत्तर म्हणजे मस्तपैकी झटकीपट बनवणार आहोत आज आपण ब्रेड सँडविच. आहा हा, एकदम मस्त ग्रिल केलेलं ब्रेड सँडविच. चला तर मग छानपैकी सुरुवात करूया आपल्या या रेसिपीला. त्यासाठी छानपैकी काकडी घेतली आहे, अनियन घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कॅप्सिकम पण घेतली आहे बरं का. आणि छानपैकी तुमच्याकडं बाकीचे जे पण तुम्हाला भाजीपाला किंवा हे जे पण हेल्दी घालायचं असेल तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता छानपैकी बारीक कट करून. कांदा घेतला आहे मी छानपैकी कट कट करून मस्तपैकी बारीक कट केला आहे. टोमॅटो, कांदा, काकडी आणि कॅप्सिकम, ढोबळी मिरची आपली मस्तपैकी बारीक छानपैकी कट करून घ्यायची आहे. हे बघा, रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन पण कंटाळा येतोय, पण घरी पण आपल्याला काहीतरी बाहेरच्यासारखं छान आणि टेस्टी बनवायचं आहे. त्यामुळे हे पटकन कमी वेळेमध्ये आणि एकदम मस्त खायला पण आणि तोंडाची चव पण आपली भागणार, म्हणून छानपैकी भन्नाट अशी आयडिया. एकदा तुम्ही असं बनवून तर बघा, टेस्ट तर टेस्ट आणि मुलं पुन्हा पुन्हा खायला मागतील आणि हेल्दी पण. हे बघा, छानपैकी बारीक कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो पण सेम सगळं आपण एकत्रित कट करून घेणार आहोत आणि एकत्रित मिक्स करणार आहोत. आणि नंतर आपलं सँडविच कसं बनतंय भन्नाट तुम्ही बघालच, स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. हे बघा, सगळं जे टाकायचं आहे आपल्याला ते इन्ग्रेडियंट्स आपण कट करून घेतले छानपैकी. एक बाउल घ्यायचा आहे आणि या बाउलमध्ये सगळ्या बारीक केलेला जे पण आपण इन्ग्रेडियंट्स आहे, जसं की काकडी आहे, टोमॅटो, कांदा, कॅप्सिकम, हे सगळं एकत्रित मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही अजून देखील बाकी गोष्टी घालू शकतात, ठीक आहे. आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत की आपलं सँडविच आपण दोन प्रकारे कसं वेगळं छान बनवू शकतो. यामध्ये मी मॅयोनीज घातला आहे, पाहिजे त्या प्रमाणामध्ये मॅयोनीज घालायचं आहे, खूप अतिप्रमाणात पण नाही घालायचं. आणि एकत्रितपणे छान स्पून घेऊन मिक्स करायचं आहे. हे बघा, वाव. यामध्ये तुम्हाला वाटलं चाट मसाला घालायचा आहे, थोडं मीठ चवेपुरतं वरतून घालायचं तर तुम्ही घालू शकतात, पण मी काही घातलेलं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. जुने लोक म्हणतात बघा की ते कच्चा भाजीपाला तसाच धुवून स्वच्छ तसेच खायचे, आपण जे शिजवून खातो ते ते पण तब्येतीसाठी शरीराला गरजेचं असते की नाही, त्यातलाच छोटासा आपला हा प्रयत्न. हे बघा, छान एकत्रित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून दोन ते पाच मिनिट जरा साईडला ते ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये जरी तुम्ही ठेव ठेवलं थोडं सेट होण्यासाठी तरी चालेल. त्यानंतर पाच मिनिटांनंतर आपण ते बाजूला काढून घेणार आहोत आणि त्यानंतर नेक्स्ट तयारी. ब्रेड सँडविच बनवायचं तर ब्रेड तर लागणारच की नाही. हे बघा, मस्तपैकी घेतलेत ब्रेड, छान ब्रेड घेतले छानपैकी मस्त, त्यावरती टाकलाय टोमॅटो सॉस त्यावरती थोडंसं मॅयोनीज घालायचं आहे आणि छानपैकी ते सगळीकडे स्प्रेड करायचं. हे बघा मॅयोनीज घालायचं, मॅयोनीज अतिशय एकदम कमी प्रमाणात घालायचं बरं का. छानपैकी स्प्रेड करायचा आणि पूर्णपणे ब्रेडला सगळीकडनं लावून घ्यायचं आहे. आणि जे पण आपण छान मिश्रण केलं की नाही मिक्सचर एका बाउलमध्ये काकडी कांदा वगैरे घालून सगळं, हे बघा ते आपण पाच मिनिट जरा बाजूला ठेवलं होतं झाकण लावून, आता छानपैकी ते सेट झालं आहे. हे बघा नंतर ते स्पूनने छान एकत्रित मिक्स करायचं आहे आणि मस्तपैकी ब्रेडवरती ते मिक्सचर टाकायचं आहे. जास्त प्रमाणात कमी प्रमाणात तुम्हाला आवडेल तसं तर टाका. मुलांना पण छान, मुलं आवडीने खातात, घरातले लोकं पण खातात आणि आपल्याला पण स्नॅक्स आयटम संध्याकाळी कधी भूक लागली किंवा सॅटर्डे संडे कंटाळा आलाय, झटकीपट होईल असं वाटतंय आणि काहीतरी हेल्दी पण पाहिजे तर आपण पटकन बनवू शकतो असा हा पदार्थ आहे. हे बघा छानपैकी मस्त टाकलं आहे मी ते सगळं आपण जे सारण भरलं आहे टॉपिंग मस्त, त्यावरती ब्रेड ठेवायचं आहे आणि ग्रिल करण्यासाठी ते ठेवायचं आहे. तर ग्रिल करण्यासाठी छानपैकी मी काय केलं आहे, हे बघा यामध्ये बटर घातलं आहे. चरकन मस्तपैकी बटरचा कसा आवाज आला बघा. हे बघा या छान पात्रामध्ये बटर लावलं आहे. हे बघा बटर टाकलं आहे, मस्तपैकी बटर इकडे तिकडे छान स्प्रेड करायचं आणि जे आपण ब्रेडला सगळं ब्रेडमध्ये सगळं एकदम छान मिक्स करून भरलेले ते ब्रेड यावरती ठेवून द्यायचे आणि मस्तपैकी मागून पुढून असं छान ग्रिल करायचं बरं का. आणि त्याला एकदम मस्त अशा लाईन लाईन मस्त दिसायला एकच नंबर. आपण हॉटेलमध्ये खातो, बाहेर स्ट्रीटवरती पण खातो बघा ग्रिल सँडविच, एकदम तसंच किंबहुना त्यापेक्षाही छान. घरगुती टेस्ट तर कधी मस्तच लागते की नाही. हे बघा दोघी साईडनी मागून पुढून मस्तपैकी ते छान ग्रिल केलं आहे. हे बघा आ हा हा कसलं आपलं मस्तपैकी कडक एकदम कुरकुरीत भाजून तयार झालेलं आहे. ते छानपैकी खाली काढून घ्यायचं आहे, मस्त दोन साईडने मधनं कट करायचं आहे आणि आपलं ग्रिल सँडविच तयार आहे. हेल्दी आणि मस्तपैकी टेस्टी कुरकुरीत, बाहेरून एकदम कुरकुरीत क्रंची आहे बघा, एकदम जरा कडक आवाज येत असेल तुम्हाला. वाव, एकच नंबर. तुम्ही सॉससोबत खाऊ शकतात किंवा ऑलरेडी त्यामध्ये आपण सॉस वगैरे सगळं घातलं आहे तसंच देखील खाऊ शकतात. एकदम एकच नंबर टेस्टी आणि हेल्दी. हे बघा वाव कसलं दिसतंय आणि वाफा पण कशा निघतायत बघा, एकच नंबर. हे बघा छानपैकी सॉसमध्ये बुडवायचं आहे आणि आवडीनुसार खायचं आहे बरं का. छान एका ट्रेमध्ये मी सर्व करून घेतलं आहे. आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये एक दोन तीन जसे घरामध्ये पाहिजे असेल तसे पटापट बनवून पटापट छानपैकी मस्त खाऊन फस्त करायचे आहेत. आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे बरं का की ही रेसिपी कशी वाटली आणि कशी झाली ते. हे बघा सॉस ठेवला आहे, वाटलं तर खाऊ शकता सॉससोबत किंवा तसंच खाल्लं तरी छान लागतं.
आ हा हा हे बघा, एकच नंबर. आणि यामध्ये असं हे बुडवायचं आहे आणि हे बघा, आ करा बघू, वाव, एकच नंबर दिसतं तर कसं आहे बघितलं का, एकदम भन्नाट. आता दुसरं एका प्रकारचं आपण बनवतोय बरं का सँडविच. आपण जे सगळं बाऊलमध्ये घातलं होतं, जसं की कांदा, टोमॅटो, काकडी आणि ढोबळी मिरची, त्यामध्ये घालणार आहोत अजून छान हेल्दी होण्यासाठी हा लाल लाल मी बोलले की नाही, जे लाल सँडविच बनतं आहे त्यामध्ये घातले मस्त बीट किसून, बीट थोडंसं चालून घेतलं आहे, त्यानंतर ते किसून किसून मस्त त्यामध्ये घातलं आहे. आणि हे बघा, कॉर्न अवेलेबल होते घरामध्ये म्हणून मस्तपैकी कॉर्न टाकले त्यामध्ये आणि छान एकत्रित मिक्स करायचं आहे. बाकी सगळी प्रोसेस आपण आहे तशीच छान करणार आहोत, पण सँडविच दिसतं कसं बघायचं आहे तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये छानपैकी एकदम लाल लाल जरीत दिसतंय बघा आपलं सँडविच, अतिशय हेल्दी. बीट तर सगळ्यांना माहिती आहे हेल्दीच असतं आणि हे सगळे यामध्ये टाकलेल्या गोष्टी हेल्दीच आहेत. हे बघा, त्यामुळे छानपैकी ब्रेड घ्यायचा आहे. ब्रेडला पण मेन मगाशी लावल्याप्रमाणे छान मॅयोनीज सॉस मिक्स करून लावायचा आहे. मॅयोनीज खूप जास्त प्रमाणात नाही, कमी प्रमाणात घ्यायचं आहे. हे बघा, छान स्प्रेड करून घेतलं आहे आणि हे एकत्रित मिश्रण केलेलं आहे. यामध्ये बीट, कॉर्न वगैरे घातलेल्या सगळ्या गोष्टी एकत्रित यावरती छान अशा स्प्रेड करून घ्यायच्या. आ हा हा कसं लाल लाल दिसतंय बघा, एकदम मस्त. आणि टेस्ट तर एवढी भन्नाट आणि मस्त आली, काय सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा नक्की करून बघा. मुलं असं जर बीट खात नाही ना, मग असं छानपैकी सँडविचमध्ये दिलं की ते आवडीने खातील बरं का. आणि हेल्दी पण आहे, घरातल्यांसाठी पण आहे. बघा दिसताना कसं दिसतंय ना मस्तपैकी. आपण हे बघा त्यावरती छानपैकी ब्रेड ठेवलं आहे आणि आपण हे आता ग्रिल करून घेणार आहोत. मस्त मागून पुढून छानपैकी भाजून घेणार आहोत. हे बघा, भाजून घेतलं आहे आपला ग्रिल, आपलं बीटचं सँडविच तयार आहे. मस्तपैकी लाल लाल गरीत आणि टेस्टी आणि हेल्दी कुरकुरीत. आ हा हा बघा कसं दिसतंय, वाव, एकच नंबर. आणि इतकं सुंदर लागत होतं चवेला. तुम्ही नक्की मंडळी एकदा ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका हो. सबस्क्राईब केलं की तेवढंच जरा तुम्हाला व्हिडिओ आवडतायत असं वाटतं आणि नवीन नवीन व्हिडिओज बनवायला प्रोत्साहन मिळतं. बघा, पाहिजे तेवढे छानपैकी सँडविचेस तयार करून घ्यायचे आहेत आणि सगळ्यांनी फॅमिलीसोबत एकत्रित बसून मस्त फस्त करायचे आहेत. मुलांना पण छान टिफिनला झटकीपट देऊ शकतो बरं का, आणि स्नॅक्समधून म्हणून पण आपण करू शकतो आणि अतिशय हेल्दी. हे बघा, वाव, एकच नंबर. लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा.